झुक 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काडी, पळती झाडी पाहूया saputara ला जाऊया, असं गाणं गुणगुणत आम्ही पोचलो गुजरातच्या saputara मध्ये. rushi khareचा सर्वांना जय Maharashtra असं म्हणून नवीन video ला प्रारंभ केला. अरे वा, किती पाणी आहे इथं आणि मी आंघोळ करणार असा मनातल्या मनात प्लॅन मी बनवू लागलो. निर्धास्तपणे कुंभकर्ण होऊन सर्व टीम मेंबर स्वप्नात रंगून हरवून गेले. 7 जन्माचं स्वप्न होतं कमी कधी होडी चालवल आणि आज शेवटी ते स्वप्न साकार होताना दिसतंय. अय, एक नंबर मी होडी चालवणार असं मी टीम मेंबरांना ठामपणे सांगितलं आणि वाटचाल करण्यास सुरुवात केली. राम राम मंडळी असं म्हणून कृष्णा लांडगेनी कॅमेऱ्याला साष्टांग नमस्कार घातला. अरे बाबा, किती पाणी इथं म्हणून पप्पू आश्चर्यचकित होऊन माग पाहू लागला. ह्या पाण्यात एक एक डुबकी मार, मी तुला विमान घेऊन देईल असं किरणनी सर्व टीम मेंबरांना आश्वासन दिलं. आणि हॅलो मी बाबूराव बोलतो असा हात करून सर्वांना सांगितलं.
बाबूराव बोलतोय.
मी तर विमान चालवणारा माणूस आहे, वडी काय ये आपने बाया हात का खेले असं खोटं वक्तव्य करून मित्रांच्या हृदयावर छाप पाडली आणि मार्गस्थ झालो. आणि जलमार्गावर होडी पळवण्यास किरणची मदत केली. आजूबाजूला लय होड्या पळू राहिल्या म्हणून हे बघण्यासाठी सर्व टीम मेंबर व्यस्त झाले. माझ्या बैलगाडीच्या काचा परत जर फोडल्या तर लय मारन असं किरणच्या कानात मी ठणकावून सांगितलं. सर्व टीम मेंबर मोये मोये नवीन गाणं म्हणत गुणगुणू लागले आणि निसर्गाचा आनंद घेऊ लागले आणि कृष्णा लांडगे नाचायला लागला. किरण म्हणला, ऐ मी लय थकलो रे, आता तुम्ही वडी चालवा, मी इथं बसतो. म्हणून त्याच्या वक्तव्याचा आदर आम्ही केला आणि जलमार्गाचा प्रवास चालू ठेवला.
बाजूच्या वडीवाल्यांना ram ram मंडळी असं म्हणून गुलगुलू गप्पा मारायला सुरुवात केली. rushi khare आणि कृष्णा लांडगे मस्त वडी चालवता रे, अशा गप्पा पप्पूच्या आणि किरणच्या रंगल्या. तेवढ्यात कॅमेरामॅनला सुनील आढळला आणि त्याला त्यांनी चित्रित केलं. Baglan official YouTube चॅनलला अजूनपर्यंत कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा असं म्हणतच होतो. तेवढ्यात आम्हाला या पाहुण्याने दर्शन दिलं आणि सर्व टीम मेंबर सायरा वायरा पडू लागले. बाजूचा वडीवाला थोडा विरंगुळा घेण्यासाठी पलीकडे गेला. तेवढ्यात या दोघांनी आपली चाल लढवली आणि त्याची वडीच पळून नेली. तेवढ्यात त्या व्यक्तीची नजर या दोघांकडे गेली आणि लांबूनच म्हणला, वारा सोनेवाडीकर, आपका कोई जवाब नाही. त्या व्यक्तीला त्याची वडी परत मिळून द्यायची आणि त्याला न्याय द्यायचा असा पप्पू आणि मी निर्धार केला आणि सज्ज झालो आणि यांचा पाठलाग करण्यास सुरुवात केली. पाण्यामध्ये फुलवाला झालो आणि फुल मजा आली. फुल पैसा वसूल कार्यक्रम झाला saputara ला. आणि तेवढ्यात घरी जाता जाता आम्हाला एक जत्रा दिसली आणि त्या जत्रामध्ये आम्ही पाळण्यात बसायला निघालो. त्या पाळण्यामध्ये बसल्यानंतर किरणला खूप भेव वाटलं आणि खालच्याने आम्हाला बेस्ट ऑफ लक म्हणलं. पाळण्यात बसलो बसलो बसलो, फुल चक्कर आले आणि धपकन खाली पडलो. शेवटपर्यंत video बघत असाल तर आपल्या Baglan official YouTube channel subscribe करून व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.